ठाण्यामध्ये एक पत्रकार परिषद संपन्न झाली. बहुतेकांना, आपल्यापैकी काही लोकांना त्याचं लाईव्ह स्ट्रीमिंग सुद्धा बघायला मिळालं. साधारण एक 300 होतो, प्रयत्न करत करत शिकतो, परंतु आपल्याला बऱ्याचशा टेक्निकल गोष्टी ह्या टेक्निकली माहिती.
धन्यवाद. खरं तर आपण या कार्यशाळेच्या दुसऱ्या सत्रात
असलेल्या सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडम श्रीमती इंदुराणी जाखड मॅडम, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, ठाणे जिल्हा माहिती अधिकारी माझे मित्र मनोज.
तुमची जी मोठ्या मोठ्या प्रमाणावर उपस्थिती आहे, खूप हॉल असं एक अचानक जालनावालाचा फोन आला, नाही नाही, आम्हाला तिथे यायचं आहे. आणि अरे म्हटलं, अशा म्हणजे मंडळांच्या किंवा ह्याच्या कामाला नाही देत हा हॉल. नाही म्हणजे मग आपला हा ऑफिशियल कार्यक्रम आहे, माहिती कार्यालयाकडून होत, हा मग चालेल म्हटलं, कारण माहिती कार्यालयाकडून.
आणि श्री मनोजजी सानप, सगळे मनोज जे आहेत ते आपल्याला मंचावर उपस्थित आहे. मॅडमनी उल्लेख केल्याप्रमाणे आमचे DIO Bhalerao साहेब, आर्या साहेब, पाटील साहेब, सर्व उपस्थित पत्रकार बंधू भगिनी, सगळ्यांचा सप्रेम नमस्कार. आपला जो DD office आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करते की आपण असा हे कार्यशाळा घेण्याचा विचार केला आणि त्याच्यामध्ये जे विषय ठेवलेले आहेत ते पण, कारण आपले जे सर्व लोक आहेत ते बरेच वर्षापासून काम करतायत, त्यांची एक पद्धत झालेली आहे काम करण्याची. त्यामध्ये नवीन गोष्टी जेव्हा आपण
करण्यासाठी तुम्हाला फॅक्ट चेक एक्सप्लोरर आहे, इनविड, we verify, tiny आहे. तुम्हाला फॅक्ट चेकचं time to explain whether what you are seeing is fake or it's real. Next slide, please.
2020 में तब वो उसको मैंने अपॉर्चुनिटी के तौर पे यूज किया. आपको बताऊं कि 2020-21 के बीच सब गांव भाग रहे थे, पत्रकार काम नहीं कर रहे थे. मेरे साथ सुरेंद्र नेगी नवभारत टाइम्स में.
आणि इतर डिजिटल आणि हे सगळं जे काय आहे त्याचे आव्हानं पुढे जास्त.